बातमी सविस्तर पाहणार आहोत. शिरपूर तालुक्यातील जळोद येथे गेल्या अनेक वर्षांपासून आदिवासी आश्रमशाळा आहे. त्या आश्रमशाळेच्या संस्थाचालकांनी मुख्याध्यापकांना हाताशी धरून पेसा अंतर्गत असलेली आश्रमशाळा नॉन पेसा करून शासनाची दिशाभूल करून फसवणूक केली आहे. शिक्षकांचे लाखो रुपये घेऊन नियुक्ती केली असा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. त्यामुळे संबंधित शाळेचे स्थलांतर थांबवून संस्थाचालक आणि मुख्याध्यापकावरती गुन्हे दाखल करण्यात यावेत अशी मागणी जळोद ग्रामस्थांनी केली आहे. या संदर्भात आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी नागेंद्र मोरे यांनी, आपण बघूया.
शिरपूर तालुक्यातील जळोद गावात असलेल्या आदिवासी आश्रम शाळेच्या विरोधामध्ये आता ग्रामस्थ चांगलेच आक्रमक झाले आहे. आपण पाहू शकतो Dhule आज आदिवासी क्रांती दिवस आहे आणि या आदिवासी क्रांती दिवसाच्या दिवशीच आदिवासी पेसा अंतर्गत जी काही आश्रम शाळा होती तिला खोटे दाख-, कागदपत्र शासनाला दाखवून याची आता नॉन पेसा या याच्यामध्ये ही शाळा आता वर्ग करण्यात आली आहे आणि या शाळेच्या माध्यमातून जे काही संस्था चालक आहे यांनी मोठा भ्रष्टाचार केल्याचा आरोप या ठिकाणी ग्रामस्थांनी केला आहे. काही ग्रामस्थ आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात काय नेमकं हे प्रकरण आहे. दादा, काय सांगाल, काय नेमकं हे प्रकरण आहे?
हे प्रकरण असं आहे, आता तुम्ही दोन दिवसापूर्वी एबीपी माझा एक बाईट ऐकली ऐकली असेल. आमचे अमरीश भाई शिरपूर पॅटर्नचे कार्यतत्पर आणि शिरपूर पॅटर्नला सर्वात जास्त राबवणारे एकदम वरिष्ठ चांगले अधिकारी, आणि त्यांनी एवढं स्वच्छ आमचं शिरपूर बनवलंय की पाणी, लाईट, रस्ता हे सर्व असून सनी एक दुष्काळग्रस्त संस्था चालक येऊन सनी आमच्या शिरपूर तालुक्याला असं म्हणतोय की तिथं पाणी नाही, लाईट नाही, रस्ता नाही, आणि ते खोटे कागद दाखल करून आणि ती शाळा स्थलांतर करून मुख्याध्यापकांनी खोटी माहिती देऊन हे सर्व कारस्थान केलं आणि त्याचा चुकीचा जी आर काढला. याच्या विषयात आम्ही सर्व ग्रामस्थ आलो आहेत. विनंती आम्हाला एवढी आहे, मागणी आमची तीन प्रमुख मागणी आहे. स्थलांतर पूर्ण रद्द झालं पाहिजे आणि ज्या मुख्याध्यापकांनी चुकीची माहिती त्यांच्यावर रीतसर पूर्ण निलंबनाची कारवाई झाली पाहिजे. तिसरं आहे संस्था चालकावर रीतसर गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी. आणि आणि आम विनंती करून असं सांगतो, जे आमच्या तालुक्याला आमच्या गावाला जे बदनाम करण्याची प्रयत्न केलेला आहे दुष्काळग्रस्त संस्था चालकाने, त्याच्यावर पूर्ण कठोर कारवाई झाली पाहिजे अशी आमची विनंती आहे.
अ, नक्कीच आपण पाहिलं की या ठिकाणी जे काही संस्था चालक आहे यांच्या माध्यमातून बनावट कागदपत्र या ठिकाणी सादर करण्याचा केला असल्याचा आरोप या ठिकाणी ग्रामस्थांनी केलेला आहे. त्यामुळे एकंदरीत या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी होऊन ही जी काही शाळा, आ-, आश्रम शाळा आहे हिचं स्थलांतर रद्द करावं अशीच मागणी या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येत आहे. NDTV मराठीसाठी नागेंद्र मोरे, Dhule.